ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. आजपासून आपण पुढे पुणे येथील स्वामींचे शिष्य श्री स्वामी विद्यानंद उर्फ पांडे यांच्या लेखाच्या श्रवणास सुरुवात करूया. या लेखाचं नाव आहे ज्ञानगंगेचा उद्गम अनंत निवास, श्री स्वामी विद्यानंद, पुणे. 15 ऑगस्ट 1968. सुवर्णाक्षरात लिहून ठेवावा असा तो माझ्या आयुष्यातील सोनेरी दिवस. संध्याकाळी रत्नागिरी येथील ST बस थांब्यावर येऊन पोहोचलो. सोबत श्रीयुत गांधी आणि श्रीयुत काणे हे माझे स्नेही पण होते. गाडीतील सर्व मंडळी भराभर आपले सामान घेऊन गाडीतून उतरण्याच्या तयारीत होती. आम्हीही त्याच तयारीत उभे होतो. नवखा प्रदेश, प्रथमच आलेलो. कोकण कसे असेल, पावसगाव, तेथील देसाई यांचे घर, त्या घरात दीर्घकाळ वास्तव्य करून असलेले स्वामी, त्यांची देहयष्टी, त्यांचा स्वभाव, त्यांची दृष्टी इत्यादी सर्व कसं असेल याविषयी खूप उत्कंठा दाटून आली होती. मुंगीच्या पावलाने बसमध्ये पुढे सरकत होतो, तोच कानावर शब्द आले, गाडीत पांडे आहेत का? ऐकताच आश्चर्याचा धक्का बसला. अनोळखी गावात ओळखपूर्ण आवाज कसा उमटावा? शक्य नाही. आपल्या व्यतिरिक्त दुसरेही पांडे असू शकतात ना, अशी मनाची समजूत करू लागलो. तोच पुन्हा आवाज आला, गाडीत गांधी आहेत का? मला दिलेल्या पहिल्या हाकेने गांधीही बुचकळ्यात पडले होतेच. आता तो कहरच झाला. ते हो म्हणून प्रतिसाद देण्याच्या तयारीत असतानाच तिसरा आवाज गाडीत कानी आला, गाडीत काणे आहेत का? आता तिघांच्याही मनातील आश्चर्याचा धक्का सैल झाला. बुचकळ्यात पडलो असल्याचा भावही निघून गेला आणि आपल्यालाच कोणीतरी हाक देत आहे हा निश्चय निर्माण झाला. आणि हो हो असे स्वर तिघांच्याही मुखातून बाहेर पडले. त्याचबरोबर आम्ही गाडीच्याही बाहेर पडलो. बाहेर श्री मालवणकर उभे होते. त्यांच्याशी आमचे जुजबी बोलणे झाले. नंतर त्यांनी सांगितले की आज दुपारी स्वामींचा निरोप आला. पांडे, गांधी आणि काणे असे तिघे जण पुण्याहून येत आहेत. प्रथमच या भागात येत आहेत. त्यांना उतरवून घ्यावे आणि पावसच्या गाडीत बसवून द्यावे. आमच्या आश्चर्यजनक आनंदाला पारावार राहिला नाही.
योगायोगाने पावसला जाणाऱ्या श्री कुलकर्णी यांच्याशी आमची श्री मालवणकरांनी ओळख करून दिली आणि अनंत निवासात पोचवून देण्यास सांगितले. कायम स्वरूपाची आणि उत्तरोत्तर वाढत जाणारी ओळख निर्माण करून जणू गतजन्मीच्या ऋणानुबंधाला उजाळा देऊन श्री मालवणकर निघून गेले आणि आम्ही श्री कुलकर्णी यांच्याबरोबर राजीवडे या लहानशा खेड्यात आलो. होडीतून पुढील दीर्घ खाडी ओलांडली आणि भाट्ये या दुसऱ्या लहानशा खेड्यात आलो आणि बसमध्ये बसून संध्याकाळी 8च्या सुमारास अनंत निवासात दाखल झालो. हुरहुर, उत्कंठा आणि आश्चर्य यांच्या मानसिक आंदोलनात दिवसभराच्या प्रवासाने थकल्या भागलेल्या देहाने आम्ही स्वामींच्या दारात दाखल झालो होतो. मानसिक आंदोलनात माझ्या मनाने एक धागा पकडून ठेवला होता. आमची गाडी साताऱ्याहून पुढे येत असताना गावे ध्वजपताकाने शृंगारलेली दिसत होती, कारण तो स्वातंत्र्य दिन. मनात विचार आला की देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण मन वासनांनी जखडलेले असते, त्याला स्वातंत्र्य केव्हा मिळणार? अकस्मात तुळजाभवानीला उद्देशून समर्थ रामदास स्वामींनी काढलेल्या उद्गारांची आठवण झाली. दुष्ट संहारिले मागे ऐसे उदंड ऐकतो, परंतु रोकडे काही मूळ सामर्थ्य दाखवी, असे विचार तरंगत होते. अनंत निवासात आल्यावर तरंगांना अबोल वाचा फुटली, त्यांना किनारा सापडला, प्रतिसाद मिळाला, जीवनात धन्यता प्राप्त झाली. अनंत निवासात आलो. स्वामींच्या दररोजच्या रिवाजाप्रमाणे सर्व सायं चर्चा आटपून ते झोपण्याच्या तयारीत होते. यावेळी ते कधीच कुणालाही बोलावीत नसत. देसाईंच्या घरात पाय धुवूनच प्रवेश करावा या हेतूने आम्ही हातपाय धुत असतानाच अकस्मात निरोप आला की स्वामींनी तुम्हाला आहात तसेच खोलीत बोलावले आहे. आश्चर्याचा दुसरा धक्का पचवीत खोलीत शिरलो. पूर्व परिचय कुठल्याही प्रकारे नसतानाही स्वामी म्हणाले, तुम्ही पांडे, हा प्रसाद घ्या, उद्या आपण बोलू. तुम्ही काणे, असे म्हणून काणेंशी तसेच गांधींशीही बोलले. आम्ही बाहेर आलो आणि दार बंद झाले. कुठलेही कर्मकांड नाही, फाजील वचवच नाही, एकदम शांत अमाप खोली असलेल्या पण निस्तरंग जलाशयाप्रमाणे असलेले स्वामींचे व्यक्तिमत्व मला भावले.
ते धीर गंभीर, विशाल, उदात्त पण मितभाषी, तथापि सस्मित आणि महान होते. मला आठवले, महान या कल्पनेचा विस्तार करताना एक इंग्रजी लेखक असे म्हणतो, "It is not the force of the current but depth of the water that we took to fulfil our idea of greatness." महानता ही पाण्याच्या खळखळाटात नसून पाण्याच्या खोलीत दडलेली असते. मला असे आतून जाणवले की ही महानता स्वामींनी स्वतःपुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण अनंत निवासच त्या महानतेने स्वामींनी व्यापून घेतला आहे. देसाई निवासाचे अनंत हे नाव स्वामींनी सार्थ केले. अनंत निवासातच रात्र कशी गेली हे कळलेच नाही. सकाळ अभिनव वाटली. वस्तुतः सर्व ठिकाणची सकाळ सारखीच, परंतु अनंत निवासातील आजची सकाळ जरा वेगळी वाटली. गाईचे हंबरणे, वासरांच्या घुंगुरांचा नाद, रहाटाचा खडखडाट आणि चू चू असा आवाज, मधूनच कोणीतरी दिलेली हाक इत्यादी सर्व नादांमधून कुठला तरी गोड सुदीर्घतेने तरंगणारा व अबोलपणे आतूनच लक्ष वेधणारा शांत आणि मंजूळ ध्वनी सर्व आसमंतात पसरला आहे असे जाणवले. स्वामींची भक्तांवरील प्रेमपूर्ण मोहिनी ही तर काळाच्या ओघात नंतर जाणवली, परंतु अनंत निवास परिसरावरील स्वामींची वात्सल्ययुक्त मोहिनी तेव्हाच जाणवली. त्या तंद्रीतच ओटीवर येऊन बसलो आणि स्वामींचे बोलावणे आले. मृदुमधुर, शांत आणि शीतल स्वरात, अत्यंत हळू आवाजात स्वामी म्हणाले, आपण अनेक ठिकाणी जातो, निराश होतो, खंत वाटते, त्याची आता खंत नको, आता कुठे जायला नको आणि यायला नको. आपण बरे आणि आपला सोहम बरा, तोच आपला सज्जन सखा, मित्र, बंधू, सर्व काही, असं म्हणून प्रसाद दिला. मी वंदन केले आणि मागच्या पावली पाठ न दाखवता दारातून बाहेर पडलो.
मला माझा पूर्व इतिहास आठवला. साधू सज्जन म्हणून नावाजलेल्या अनेकांकडे मी मोठ्या आशेने गेलो होतो, पण निराशाच पदरी पडली होती. ही माझी खंत स्वामींनी नेमकेपणाने कशी टिपली असावी बरे? तसेच काल आल्याबरोबर मला नावासह कसे ओळखले आणि रत्नागिरीला आम्ही येण्याबाबत निरोप कसा दिला? सर्वच अघटित घटना घटी असी सारखे. स्वामींच्या निवासामुळे अनंत निवास धन्य झाला आणि अनंत निवासामुळे आम्ही धन्य झालो. स्वामींचे जीवन ही एक अद्भुत रम्य कादंबरी आहे. या पुढचा भाग आपण उद्या याच लेखाच्या पुढील भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.